आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली शहरात एका महाविद्यालयीन युवतीवर कोयत्याने हल्ला झाला आहे. प्रांजल काळे असे तिचे नाव असून ती नेहमीप्रमाणे कॉलेजला आली. त्यावेळी तिचा पती संग्राम शिंदेने कोयत्याने हातावर वार करून प्रांजलला गंभीर जखमी केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुणीला नागरिकांनी सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. प्रांजल काळे आणि संग्राम शिंदे यांचा काही महिन्यांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. त्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू होते. काही महिन्यांपासून पती पत्नी विभक्त राहत होते. प्रांजल काळे ही माहेरी राहत होती. पती संग्राम त्रास देत असल्याने संग्राम विरुद्ध पत्नी प्रांजल काळे तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. आज ती सकाळी सांगली शहरात जीए कॉलेजला आली असता कॉलेजसमोरच हा प्रकार घडला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळावर दाखल झाले असून या घटनेचा पोलीस तपास करीत आहेत आणि हल्लेखोराचा शोध पोलीस घेत आहेत. गंभीर जखमी असलेल्या या तरुणीला सांगलीच्या शासकीय रुग्णालयातून एका खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे.
मी कॉलेजला चालले होते. बसमधून उतरले आणि माझ्या त्या नवऱ्याने अडवलं मला. अडवलं, एक 10-15 मिनिट बोलत होता, कन्व्हिन्स करत होता परत जाण्यासाठी त्याच्यासोबत. मी त्याला नकार दिल्यावर पाठीमागचा त्यानं कोयता काढला. कोयता काढल्यानंतर मी पळण्याचा प्रयत्न केला, पण झटापटीमध्ये मी खाली पडले आणि त्याने हातावर वार करायला सुरू केला आणि बोलला की तुझा हात ठेवतच नाही, तोडूनच टाकतो. मग पब्लिक गोळा झाल्यानंतर ना पळून गेला तो तिथून. त्याची गाडी त्याने तिथेच ठेवली.
कोण होते ते?
मिस्टर संग्राम शिंदे, किर्लोस्करवाडी.
माझी मुलगी प्रांजल राजेंद्र काळे ती शिक्षणासाठी सांगलीत येत होती. तिथून पुढे तिनं लव्ह मॅरेज लग्न केलं 3 डिसेंबर 2023ला. आणि लग्न झाल्यानंतर काही कारणास्तव त्या दोघांचं पटेना म्हणून ती माझ्याजवळ येऊन राहायला लागली. राहत असताना घटस्फोटसाठी आम्ही अर्ज दाखल करणार होतो, तेवढ्यात तो तिला त्रास द्यायला लागला म्हणून तासगाव शहरला आम्ही कंप्लेंट नोंदवली. तिथं समज देऊन त्याला सोडण्यात आलं. नंतर ती काही शिक्षणासाठी परत ती इकडं येतच होती सांगलीला. आणि आज अचानक सकाळी शिक्षण कॉलेजला येत असताना तिच्यावर कोयत्यानं हल्ला केला तिच्या नवऱ्यानं. त्याचं नाव आहे संग्राम संजय शिंदे. तो राहतोय सावंतपूर, किर्लोस्करवाडी, पलूस.
कोयत्याने तिच्या हातावर गंभीरपणे वार झालेला आहे, तिचा हात निम्मा कट झालेला आहे. तर सांगली पोलीसवाल्यांनी त्याची कायदेशीर कारवाई योग्य ती करावी ही माझी कळकळून विनंती आहे त्यांना.
आज सकाळी 8:30 ते 8:45च्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या ठिकाणी मुलगी आहे. तिचं प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेज कॉर्नर या ठिकाणी तिला अडवून चाकूने हल्ला केलेला आहे. तर तत्काळ आम्ही सदर पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून वैद्यकीय उपचार सुरू आहेत. त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे.
तर काय
मधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल.
याबाबत फिर्याद दिली आहे संबंधित पीडितेने?
नाही, सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आलेली आहे. फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे.
तपासाबाबत काय पुढं?
तपासाकरता आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत.